नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पनीर मसाला. अगदी साधी सोपी रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमच तेल घालून घेत आहे. तेल छान गरम झाले आहे. आपण यामध्ये कांदा घालून घेऊ. कांदा आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आता भाजत आलेला आहे. आपण यामध्ये लसूण आणि आलंसुद्धा घालून घेऊ. याला पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सतत फिरवत आपल्याला याला छान भाजून घ्यायचे आहे. आपले सर्व साहित्य इथे छान भाजलेले आहे. आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्येच आता पनीरसुद्धा तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पनीरसुद्धा इथे छान तळून घेऊ. इथे पनीर छान तळलेला आहे. आपण आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला पनीरसुद्धा तळून घ्यायचं आहे. आपला कांदा, लसूण, आलं याचा हे सुद्धा थंड झालेला आहे. आपण याचा पेस्ट तयार करून घेऊ. आपला पेस्ट इथे तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण टमाटरचा सुद्धा पेस्ट तयार करून घेऊ. आपले दोन्ही पेस्ट इथे तयार झालेले आहेत. आपण आता पनीर मसाला बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेणार आहे. तेल छान गरम झाले आहे. आपण यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊ. तेजपान, मिरी, 2 ते 3 मिरी, छोटी विलायची, लवंग आणि दालचिनी. सर्व साहित्य छान फिरवून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये तयार केलेला कांदा, लसूण, आल्याचा पेस्ट घालून घेऊ. याला सुद्धा छान आपल्याला फिरवून घ्यायचे आहे.
आपला मसाला इथे आता छान पकलेला आहे. आपण यामध्येच टमाटरचा पेस्टसुद्धा घालून घेऊ. टमाटरचा पेस्ट पण आपल्याला छान यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आपले सर्व मसाले आता छान इथे शिजलेले आहे. आपण आता यामध्ये काही पावडर मसाले घालून घेऊ. 1 चम्मच घरगुती काळा मसाला, 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट, अर्धी चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर, पनीर मसाला पावडर आणि चवीपुरते मीठ. सर्व साहित्य आपण छान हलवून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला छान पावडर मसाले इथे मिक्स करून घ्यायचे आहे. आपण याला थोडा वेळ असे शिजवून घेऊ. आपले सर्व मसाले आता इथे छान शिजले आहे. आपण यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेऊ. अगदी थोडं पाणी घालत आहे मी, थोडंसं, मग पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अशा प्रकारे आपण याला थोडा वेळ शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये आपण पनीर घालून घेऊ. अशा प्रकारे आपला पनीर मसाला इथे छान शिजवून घ्यायचा आहे. आपण यावर कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ. यामध्ये आपल्याला थोडे मिरची पण घालून घ्यायची आहे वरून, अशा प्रकारे. आता याला आपण झाकण ठेवून 5 मिनिट शिजवून घेऊ. अशा प्रकारे आपला पनीर मसाला इथे मस्त तर चमचमीत तयार झालेला आहे. आपण यावर 1 चम्मच थोडंसं तूप घालून घ्यायचे आहे. तूप घालून पुन्हा यावर आपण झाकण ठेवू. अशा प्रकारे मस्त आपल्या पनीरला इथे छान कलर आलेला आहे. मस्त आपली पनीर मसाल्याची रेसिपी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल.